सकाळी सकाळी बघा मित्रांनो, माऊलीने किती भारी कपडे घातले आहे की नाही. कुठं निघालोय आपण?
लग्नाला.
लग्नाला. तर मित्रांनो आम्ही येवल्याला निघालोय लग्नाला. नवरदेव पत्रिका घेऊन आले होते परवाच्या दिवशी, त्याच्यामुळे म्हटलं चला आज जायलाच पाहिजे. तर आम्ही तिघ जण चाललोय, आम्ही दोघंच आहे, पण याची मम्मी धरून तीन जण. तर आपल्या थार, आपण थार घेऊन जाणार आहे. पहिल्यांदा थार घेऊन जाणार आहे एवढ्या लांब. थार काही अजूनपर्यंत कुठं लांब नेली नाही. तर आज सायखेड्यातून येवल्याला जायचं म्हणजे जवळपास सत्च्या सत्तर किलोमीटरच्या आसपास काहीतरी आहे येवला. तर माऊली बघा ना किती सुंदर दिसतं या कपड्यांमध्ये. त्याने ही पॅन्ट पहिले फाडली होती, तर ही नवी पॅन्ट शिवून घेतली बरं का. ही शीतल आवरलं का नाही तुझं अजून?
आवरलं, गजरा लावायचं राहिले.
तर माऊलीला आणि मला आम्ही हा स्प्रे मारणार आहे. मारायचं तुला? आम्ही सोबतच घरूनच पाणी घेतलंय. ही आम्ही सातशे रुपयाची ही कॅन घेतली होती. याच्यामध्ये पाच सहा लिटर पाणी आरामशीर बसतं. तर एकदम थंड पाणी आहे यामध्ये. दिवसभर काही दिवसभर पुरून जाईल ना आपल्याला पाणी.
थंड पाणी घेतलं एकदम. मग
लग्नाला निघालो, यायचं का तुम्हाला? कशाला?
ते मारवाला आणायचंय.
माऊलीचा ट्रॅक्टर या ठिकाणी लावलाय.
अरे सर
आपली वॅगनआर तर जवळपास जशी थार घेतली तशी ही वॅगनआर आहे ना एकाच जागी उभी आहे. त्याच्यामुळे ना तिची बॅटरी सुद्धा उतरली आहे, ती गाडीच चालू आहे ना आज. तर आपण थारच घेऊन जातोय. आणि माऊलीचा मामा आज या दोघांना घेऊन नाशिकला जाणार आहे ही ब्रॅझा घेऊन.
ट्रॅक्टर आहे.
तर त्यांचं घराचं काम चालू आहे त्या ठिकाणी. त्यांना हे बघा तो पण आलाय माऊलीचा मामा, त्यांना मार्बल आणायचंय.
ट्रॉली घेतली असती काढून.
पप्पा चला, लय वेळ आलाय.
आवरलं का तुझं?
आवरलं,
बसा गाडीमध्ये,
माझंच ठेवलं.
दे चावी. चला जाऊया लग्नाला येवल्याला. अगदी आम्हाला एक ते दीड तास लागणार आहे आता.
चला
आणि राहुल पण निघतोय तिकडे. हे बघा त्यांनी पण त्याची ब्रेझा काढली, तो पण निघतोय नाशिकला. त्याला मार्बल आणायचंय. काल रात्रीला त्याने मस्तपैकी साईबाबांसाठी सुंदर असं मंदिर बनवलंय, छोटंसं घरामध्ये देवघर खूपच छान बनवलंय.
सई बाय.
Bye bye Sai,
bye.
Khanderao Maharaj की.
जय. मित्रांनो येवला अजून अठ्ठावीस किलोमीटर राहिलंय. आपल्या गाडीमध्ये डिझेल टाकायचंय. कंटाळा नाही आला ना? माऊलीला ताण खूप लागली होती, बरं झालं आम्ही पाणी पण आणलेलं होतं सोबत. तो पाणी प्याला तेव्हा त्याला निवांत वाटलं एकदम. कारण की ना बाहेर ऊनच इतकं आहे ना की बस मोटरसायकलीवर प्रवास करणं म्हणजे तर फार डेंजर काम आहे.
अवघड आहे. किती वेळात पोचू आता आपण?
अगदी आता पंधरा मिनिटात पोहोचू आपण.
माऊलीला कंटाळा आला, झोपलाय तो.
झोपला बी?
हम्म ना काय
बापरे, या गाडीचं एसीच एवढा भारी आहे ना की
हे बघ माऊली किती छान झोपलाय गोल.
घरी नाही झोपत लवकर माऊली.
घरी दिवसभर वायतगून सोडितो.
हा येवल्यामध्ये आलोय, ट्रॅफिक पाहिलं ना किती आहे. आता हे कधी निघायची ट्रॅफिक पाय आता.
मित्रांनो, आम्ही ना चुकीच्या रस्त्याला आलो, त्याच्यामुळे ना काय झालं माहिती आहे का, मनमाड रोडला जायचं ना आम्ही, तर आलोय आम्ही कोपरगाव रोडला आणि इतकी खतरनाक ट्रॅफिक आहे का जवळपास दोन किलोमीटर पर्यंत रांगच रांग आहे. खतरनाक ट्रॅफिक आहे, इतक्या मोठमोठ्या गाड्या आहे ना की बस खूप कंटाळा आलाय गाडी चालवायचा सुद्धा माहिती आहे का या ट्रॅफिक मध्ये. हे बघा, हे सगळे आपले सबस्क्रायबर आहे, आपले व्हिडिओ दाखवता एकमेकाला मोबाईल मध्ये. ते लहान लहान मुलं जेवढे पण आहेत त्या गाडीमध्ये सगळे आपले व्हिडिओ बघताय ना. तर फायनली सूर्या लॉन्सला पोहोचलोय बरं का. आणि डीजे वाजतोय आता, नवरदेव एंट्रीला आहे की काय काय माहित नाही.
मग मग घेऊन द्या ना.
हा सूर्या लॉन्स आहे. लग्न लागायला जरा उशीर आहे, अजून टाइम आहे. तर काही लोक इकडं जेवण करायला पण बसले बघा. माऊलीला तर प्रचंड भूक लागली. काय पाहिजे?
आईस्क्रीम.
सोनवणे साहेब भेटले बघा आम्हाला पिंपळगाव निपाणीचे.
ऐका ना, ऐका ना, थोडंसं काकू.
माऊली जेवायला बसलाय. जेवणामध्ये काय काय घेतलंय? गुलाबजाम, पुरी, ही छोले भाजी, पुरी आणि राईस आहे. मठ्ठा प्यायचा माऊली तुला? चला, आम्हालाही भूक लागली तर आम्ही पण जेवण करतोय आता. शीतल तर बसली जेवण करायला, मी पण बसतो. माऊलीचं झालंय जेवण. लग्न लागल्यानंतर सगळी पब्लिक इथं जेवण करायला बसले बघा आता. चला ग्रुप फोटो तरी घेऊन टाकू एक. माऊलीला आईस्क्रीम घ्यायची या ठिकाणी. तेव्हा असं मागे लागला होता आईस्क्रीम घ्या म्हणून. माऊलीसाठी हे बघा हे घेतलंय चोकोबार घे. तर आपली गाडी त्या तिकडे लावलेली आहे. आता गाडी निघाली पाहिजे, मागे गाडी पुढे गाडी आहे. गरमच इतकं झालंय का बस या ठिकाणी रसवंती आहे. तर आम्ही तिघे आता या ठिकाणी रस पिणार आहे ऊसाचा. तर हे बघा आपली गाडी इथे लावली, सगळ्या बाजूने गाडी आहे. ही एक गाडी बघा स्विफ्ट गाडी मागून ठोकली बहुतेक, तिची डिक्की उघडीची बघा कशा पद्धतीने ठोकली बघा ही गाडी.
तर मित्रांनो, या थंडगार उसाचा रस प्यायला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.